नमस्कार, जय भीम. DAINIK BAHUJAN SAURABHच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज देशात काल देशात फार मोठ्या प्रमाणामध्ये संसदेत, राज्यसभेत एक घटना झाली आणि त्याच्यावरती अमित शहानी ज्या पद्धतीचं वक्तव्य केलं त्याच्यात संपूर्ण कालपासनं आजपर्यंत त्याचे प्रतिसाद उमटले. अनेक लोकांनी धिक्कार केला, कारण त्यांनी ज्या बाबासाहेबांच्या बद्दलचं जे विधान केलं ते अत्यंत घाणेरडं होतं. त्याच्यात ते असं म्हणतात की प्रत्येक ठिकाणी आता ज्यावेळेस कॉन्स्टिट्यूशन डिबेटवरती 75 वर्ष झालेत कॉन्स्टिट्यूशनला, तर निश्चितच कॉन्स्टिट्यूशनचे जे चेअरमन होते त्यांचं नाव प्रत्येकाने घेणं हे गरजेचंच होतं. आणि ते करताना बीजेपीला, RSSच्या लोकांना किती त्याची हे आहे, म्हणजे हे आहे म्हणजे अलर्जी आहे, अशा पद्धतीचं ते विधान होतं. त्यांनी सांगितलं की बाबासाहेब बाबासाहेब तुम्ही असं करता, तुम्ही जर तेवढ्यांदा जेवढ्यांदा तुम्ही बाबासाहेबांचा उच्चार करता त्याच्यात जर तुम्ही देवाचं नाव घेतलं असतं तुम्ही स्वर्गात गेले असते, असं विधान अमित शहानी केलं. त्याच्यामुळे अत्यंत फार संतापून काँग्रेस आणि सर्व पक्षाच्या लोकांनी त्याचा धिक्कार केला. आज पूर्णच्या पूर्ण आज पार्लिमेंट त्यांनी बंद पाडलं आणि संपूर्ण भारतात लोकांना आव्हान केलेले. इव्हन हेच नाही तर महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांचं सुद्धा एक सर्व लोकांना एक मोठं विधान हे आहे आणि त्यांनी सर्वांना सांगितलं, इव्हन नितीश कुमार आणि यालाही सुद्धा त्यांनी हे केलं आणि चंद्रबाबू नायडू की तुम्ही अजूनही यांच्यासोबत राहणार काय, म्हणजे किती भयानक परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्याच्यामुळे असं वाटतंय की येणारे दिवस हे बीजेपीसाठी किती राहतील, कसे राहतील हे सांगणं मात्र अवघड आहे. याच्यावरती प्रतिक्रिया RSSच्या हेडक्वार्टरमधून काहीतरी आलं नदी आपल्या नरेंद्र मोदींच्या नावाखाली, परंतु ती भाषाही त्यांची नाही, असं बोलणंही नाही, काही वैचारिक लेवल तर भाषा त्यांची शून्य आहे अमित शहाची. आणि हे लोक काय होते, जे गुजरातमध्ये जो कांड झालेला आहे त्याच्यापासून हे उभरलेले लोक यांची काय हे असेल, ठेव असेल, वैचारिक ठेव आहे, याच्याबद्दल तुम्हाला सांगण्याची गरज नाही. परंतु संपूर्ण याच्यामध्ये भारतभरामध्ये त्याचा धिक्कार होताना दिसत आहे आणि अनेक ठिकाणी भारतात त्याचा आणि दिल्लीमध्ये स्पेशली काही ठिकाणी त्यांचे अमित शहाचे पुतळे जाळण्यात आलेले आहे, फोटो जाळण्यात आलेले आहे. अशा पद्धतीचं लोक रस्त्यावरती आलेले आहेत. अनेक वेगवेगळ्या पद्धतीचे प्रक्रिया होत आहेत. ज्या पद्धतीने वेगवेगळ्या देशातनं आता जे त्याचे प्रतिसाद उमटतील त्याच्या हिशोबाने हा पिरियड काही लवकर संपणारा नाही आणि त्याच्यामुळे बीजेपीला त्याची फार मोठी किंमत चुकवावी लागेल. आणि आपल्या खरगे यांनी स्पष्ट केलेलं आहे की जोपर्यंत ते राजीनामा देत नाही, त्यांनी तो अल्टिमेटम दिला होता फक्त 12 तासाच्या आत तुम्ही 12 वाजेपर्यंत तुम्ही हा त्यांचा राजीनामा दिला पाहिजे, नाहीतर मग आम्ही पुन्हा आम्हाला संपूर्ण भारतभर त्याचं उग्र करावं लागेल आंदोलन. निश्चितच एक बुद्धिस्ट माणूस ज्या पद्धतीने वागतो आणि ज्या पद्धतीने त्याची आत्मतेने बोलतो ती बाब अत्यंत महत्वाची आहे. अत्यंत दुःखाची बाब म्हणजे ती युपीच्या माजी मायावती यांचं जे विधान आलं ते दुसरं तिसरं काही नसून पुन्हा काँग्रेसला टोचण्याचं काय, मग काँग्रेस कुठे त्याच्यात इन्व्हॉल्व होता, अपमान केला बीजेपीच्या लोकांनी, परंतु ती मात्र इतकी घाबरलेली आहे की काय, परंतु ते बीजेपीचं जे गुणगाते आणि बीजेपीचं आज तिच्यामुळे आज जे पूर्ण भारतात सत्र आलेले जे आज बीजेपी आलेली आहे त्याच्या मागे दुसरं तिसरं कोणतंही कारण नसून ही मायावती असल्याचं सर्वांना आता जाणवत आहे. आणि प्रखरतेनं आता पाहतो आहोत आपण की किती निर्लज्जाची एक पराकाष्ठा असते तीही त्यांनी पार केलेली आहे. की कमीत कमी नाही काही बोलायचं तर गप्प तरी राहा कमीत कमी, असं बोलून तिने ज्या पद्धतीने आंबेडकरी समाजाचा अपमान केलेला आहे आणि खऱ्या अर्थानं आज तिने आणि लोकांनी काही बोलू नये, म्हणजे ज्यांना जर इच्छा नसेल तर त्यांनी बोलू नये, परंतु अशा पद्धतीचा आंबेडकरी समाजाचा अपमान करणं हे निर्लज्जपणाचा एक कळस आहे अशा पद्धतीचं मला वाटते. आणि आज जे काही भारतात झालेलं आहे तो निश्चितच त्याच्यात निषेधार्थ आहे. DAINIK BAHUJAN SAURABH निश्चितच तुम्हाला याच्यात निषेध करतो. तर चला तर बघूया आज आपण DAINIK BAHUJAN SAURABHचा आढावा घेऊया. आज दिनांक 19 डिसेंबर 2024, हिवाळी अधिवेशन नागपूरला आजचा तिसरा दिवस. अमित शहानी राजीनामा द्यावा, मल्लिकार्जुन खरगे, मी तुम्हाला आत्ताच बोललोय की सर्वच्या सर्व संताप झालेले आहेत आणि काँग्रेसने मोठ्या प्रमाणामध्ये हा इश्यू धरलेला आहे आणि निश्चितच संपूर्ण आज लोक आंबेडकरी समाज हा काँग्रेसकडे त्या वेगळ्या अर्थाने पाहतोय आणि त्याचे परिणाम निश्चितच त्यांना भोगावे लागतील. डोनाल्ड ट्रम्प यांचा भारताला गंभीर इशारा दिलेला आहे. त्यांनी कर याच्यावरती जे इम्पोर्ट ड्युटी आहे ती त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये वाढवल्याची बाब आहे. घोटाळे करून पळालेल्या व्यावसायिकांकडून 22,000 कोटी वसूल करण्याचे आज मोदी सरकारकडून नीरव मोदी आणि बाकीचे लोक मोदी आहेत या लोकांकडनं करण्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. फक्त लोकांसमोर ड्रामा आहे की खऱ्या अर्थानं ते करणार आहेत, कारण त्याच्यामध्ये नीरज मोदी यांनी सांगितलेलं आहे की मी एकटा नाही आहे, त्याच्यामध्ये संपूर्ण भाजप त्याच्यात सामील झालेले आहे, अशा पद्धतीची बातमी आहे. न्यायमूर्ती शेखर यादव यांना सुप्रीम कोर्टाच्या कोलेजियमने सुनावले. तुम्हाला माहिती आहे की शेखर यांनी जे वक्तव्य केलं होतं मुस्लिमांच्या बाबतीमध्ये, त्याच्यामुळे तिथे कमिटी गठन झाली होती आणि कॉलेजियमच्या मार्फत त्यांनी त्यांची चौकशी केली आणि आता फक्त सुनावलंच नाही तर त्यांना तिथे टर्मिनेट करण्याची गरज आहे किंवा लॉंग लीव्हवरती सुट्टी करला पाठवण्याची गरज आहे. करदात्याप्रती असह्यता जपा राज्यपाल. नागपूरला इथे एक मोठी इन्स्टिट्यूट आहे इन्कम टॅक्सच्या याच्यामध्ये एक प्रशिक्षण केंद्र आहे, तिथे ते बोलत होते. राज्यपाल CP Radhakrishnan यांनी तर 78वा तुकडीच्या प्रशिक्षण सत्राच्या उद्घाटन प्रसंगी IRS चे लोक जे आहे इन्कम टॅक्स आणि वेगवेगळ्या याच्या डिपार्टमेंटमधल्या लोकांशी त्यांचा संवाद होत होता. आज इमारत नूतनीकरणाच्या नावावर तब्बल 135 झाडांची एक कत्तल झाली. भंडारा जिल्ह्यातली बातमी आहे, अत्यंत महत्वाची आहे.
आणि त्याच्याच खाली संत गाडगे बाबा प्रबोधन शाळा यात्रा सुरू झालेली आहे. मार्क्स, फुले, आंबेडकर, गांधी, लोहिया विचार समन्वय परिषद. राष्ट्रीय कर्मचारी महासंघाच्या विधान भवनावर आज निर्णायक मोर्चा होता. 23व्या वर्षी लेफ्टनंट पदी नियुक्ती झालेली आहे. यवतमाळचा एक मुलगा त्यांनी नॅशनल अकॅडमीमध्ये त्याची नियुक्ती झालेली आहे. त्याच्याबद्दलची आम्ही बातमी इथे दिलेली आहे. आज पुन्हा पान 2 वरती बघूया. आजचं टायटल आहे समाजात बंधुता आणि बरोबरी निर्माण करणे आपले ध्येय आहे. कॉन्स्टिट्यूशन मध्ये तेच दिलेले आहे, फॅटर्निटी. आजच्या याच्यातला महत्वाचे होते. आता आज आमचा संपादकीय व्यवस्थेचा बळी सोमनाथ. आज सोमनाथ जिथे आता तुम्हाला माहिती आहे परभणी इथली जी घटना झालेली आहे आणि ज्या पद्धती पोलिसांच्या मारामुळे तिथे जो ज्या पद्धतीने तो मेला याच्याबद्दलची चौकशी अजूनपर्यंत इथे पार्लमेंटमध्ये म्हणजे विधानसभेमध्ये तो प्रश्न सुद्धा अजूनपर्यंत आलेला नाही आहे. आणि तो ज्या पद्धतीचा तो घटना झालेली आहे त्याच्यामुळे सर्व किती पोलीस निडर झालेले आहेत आणि ज्या पद्धतीने ते अत्याचार करत आहेत त्याच्यावर निषेधार्थ हा अग्रलेख. सिनेसृष्टीत फाळके काळात इतिहास रचणाऱ्या 4 लापत्ता लेडीज याच्यातल्या अनेक स्त्रियांच्या बद्दल आज त्याच्याबद्दल लिहिलेलं आहे. त्यांची जी स्टोरी आहे डॉक्टर लता प्रतिमा मधुकर यांनी लिहिलेली हा लेख अत्यंत मार्मिक आहे. भारतीय संविधानाचा इतका विरोध का, ज्या पद्धतीने आता परभणीची घटना झालेली आहे आणि त्याच्यामुळे निश्चितच लोकांसमोर एक प्रश्न आलेला आहे की अजून पर्यंत लोकांची मानसिकता कधी बदलेल आणि कधी हा समाज पुन्हा त्याच्यामध्ये रुळावरती येईल, सर्व लोकांना तो समानतेची मागणी कधीपासून समानतेची मागणूक देईल, याच्यासाठी हा लेख सुंदरसा प्रज्ञाधर ढवळे यांचा नांदेडचे आहेत, त्यांनी ते अत्यंत प्रखरतेने लिहित असतात. आज माय बाप हेच आधुनिक युगातील मार्गदाते आहेत. त्याच्यावरती आज आमचे प्राध्यापक डॉक्टर वामन शेळमाके आदिवासी समाजातील असल्यामुळे ते सातत्यानं आदिवासींचे प्रश्न आणि त्यांचे जे जे काही इश्यूज आहेत ते आपल्या समोर मांडत असतात. आणि जंगलातले आणि जे त्यांचं जे आयुष्य कशा पद्धतीचं किती कठीण आहे याच्याबद्दल ते सातत्यानं लिहित असतात. आमचे डायरेक्टर सुद्धा आहेत. सर्व माणसे समान आहेत आणि त्यांना समान अधिकार मिळालाच हवा. पान नंबर 3 वरती आज आम्ही चिंतन का करीत नाही, कारण आज आमचा तुकाराम माने यांचा लेख, आज आम्ही सुशिक्षित झालो, शिक्षित झालो, परंतु आज आमची जी बुद्धी आहे ज्या पद्धतीने आम्ही चिंतन करायला पाहिजे एखाद्या गोष्टीच्या बद्दल ज्या पद्धतीचं चिंतन व्हायला पाहिजे पण ते मात्र होत नाही. जाती जातीमध्ये आपण वाटल्या गेलेले आहेत आणि परंतु आपण एका दुसऱ्याशी का भांडतो, काय कारण आहे, कोण कसा झाला, कोण कुठून पैदा झाला, अजूनही पूर्ण इतिहासामध्ये आम्ही जात नाही. आणि त्याच्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे विचार आहेत, बुद्धाचे विचार आहेत, अजूनपर्यंत सामान्य माणसापर्यंत न पोहोचल्यामुळे असं होत आहे. समाज समाज मनावर अधिक छाप. राजकीय वर्तुळामध्ये ज्या ज्या काही घटना होत असतात त्याच्यावरती समाजावरती जो मोठा प्रभाव पडत असतो त्याच्यावरती आणि त्याच्यामुळे तो माणूस कसा वागत असतो, जयंत इंगळे यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. मग हिंदू मंदिराच्या खाली बुद्धांची धार्मिक स्थळे आहेत याचे काय? 84,000 मंदिरं, बुद्धिस्ट टेम्पल्स, विहार कुठे गेले? त्याच्याच वरती सर्वच्या सर्व हे मंदिर आहेत. आणि अशा रीतीने संजय दाभाडे यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. उत्तर प्रदेशात संभलमध्ये ज्या पद्धतीचं आता वातावरण खराब झालं आणि 5 लोकांचा तिथे जीव गेला, त्याच्यावरती आधारित हा सर्व लेख आहे. उत्तर साक्षरता लोकशाही एकल पत्रकारिता उपाय, आज त्याच्यावरती शिवाजी राऊत साताऱ्यावरून त्यांनी लिहित आहेत की पत्रकारिता खऱ्या अर्थानं कशी असायला पाहिजे, काय छापायला पाहिजे, काय लिहायला पाहिजे, आपली अंडरस्टँडिंग कशी असली पाहिजे आणि एखादा विषय मांडताना तो कशा पद्धतीने तो मांडायला पाहिजे, त्याच्यावरती त्यांच्या प्रतिक्रिया आणि एक चांगला लेख म्हणून आज तुम्हाला आम्हाला सांगावंसं वाटेल मला. आज पान 4 वरती बघूया. 20 डिसेंबरला मोर्चाकरिता आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांच्या बैठकीचे सत्र सुरू झालेले आहे. नागपूरला परभणीचे पडसाद उमटत आहेत. आता सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीश स्पर्धात्मक परीक्षामार्फत घेण्यात यावे, प्रदीप वाठोरे यांचं प्रतिपादन. आज तसंच डॉक्टर लांजेवार, ज्योती लांजेवार नागपुरात फार मोठ्या प्रतिष्ठित होत्या आणि कवयित्री होत्या, मोठ्या एक विचारवंत होत्या. आणि डॉक्टर ज्योती लांजेवार स्मृती व्याख्यानमाला शुक्रवारपासून सुरू होत्या आहेत. अनेक मान्यवर त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करणार आहेत. विटंबना करणाऱ्यांतील प्रकरणातील सूत्रधारांचा शोध न घेता आंबेडकरी समाजाला लक्ष्य करणाऱ्यावर कठोर कारवाई करावी. त्याच्या मागची जे डोकं चाललं, ज्याचं ज्या माणसांचं डोकं होतं ते सर्व प्रकरण घडवून आणण्यात त्याचा विचार न करता आंबेडकरी लोकांना पुन्हा त्याच्यामध्ये चिथावणीचं काम जे करतायत त्याच्यावरती लोकांनी लक्ष दिलं पाहिजे. फायर फायटरने वाचवले 3 लहानग्या मुलांचे कुत्र्यांचे पिले. एका विहिरीमध्ये 3 कुत्रे पडले होते. तिथे यवतमाळची बाब आहे. फायर फायटिंग तिथे आले आणि त्यांनी सर्व त्या बच्चांना उचललं आणि बाहेर काढलं विहिरीत जाऊन. अश्वघोष बुद्ध विहार न्यू महाजीनगर येथे मार्गशीर्ष पौर्णिमा साजरी झालेली आहे, त्याची बातमी आम्ही दिलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी कॅन्डल मार्च झाला हुडकेश्वर रोडवरती, तिथली आम्ही एक बातमी दिलेली आहे. एक गुरुकुंजात 5वे राज्यस्तरीय अधिवेशन झालेले आहे. बटेंगे तो कटेंगे या वक्तव्याचा निषेध ठराव म्हणून तिथे एक मोठी एक सभा झालेली आहे. मोजरीची बातमी आहे. सोमनाथ सूर्यवंशीच्या न्यायार्थ कॅन्डल मार्च व निवेदन, यवतमाळची बातमी आहे. इथे पुन्हा मोठं कॅन्डल मार्च झालेलं आहे. आज कास्ट्राईब तर्फे आज धरणे आंदोलन हिवाळी अधिवेशनाच्या दृष्टिकोनातून आज शामराव हाडके यांच्या प्रतिक्रिया DAINIK BAHUJAN SAURABH सोबत ते चर्चा करत होते. नोकरी, संघटन आणि कुटुंब आयुष्याची त्रिसूत्रे असतात आणि ते सांभाळून ते त्यांनी कसं काय पूर्ण त्यांचं आयुष्य गेलं त्याच्याबद्दलचं चांगलं वर्णन. अशा रीतीने आम्ही DAINIK BAHUJAN SAURABHचा आढावा घेतलेला आहे. तुम्हाला निश्चितच मी रोजप्रमाणे आजही विनंती करेल की जे काही चांगले लेख असतील त्याला क्रॉप करा किंवा आमच्या PDF तुम्ही जास्तीत जास्त लोकांना फॉरवर्ड करा, जेणेकरून फुले शाहू आंबेडकरांचे विचार घरोघरी पोहोचले पाहिजे. माझी पुन्हा एक निवेदन आहे की ज्या ज्या कोणाला तुम्हाला जर पेपर चालवायचा असेल किंवा तुम्हाला यवतमाळ, नांदेड, परभणी या भागामध्ये किंवा पुन्हा मुंबई सारख्या ठिकाणी जर तुमचा पेपर पाहिजे असेल तर आम्ही नागपूर इथे तुमचं एक ऑफिस उघडून आम्ही ते सर्वच्या सर्व चालवू आणि तुमच्या घरी रोज पेपर येईल या पद्धतीची आम्ही तयारी करू आणि त्याच्यासाठी तुम्हाला माझ्याशी बोलावं लागेल, आपण चर्चा करू. निश्चितच तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये DAINIK BAHUJAN SAURABH गेला पाहिजे अशी आमची इच्छा आहे. बघूया येणारे दिवस आमच्यासाठी कसे होतील. लवकरच आमचे 25 तारखेला आमची 4 वर्ष पूर्ण होईल, आम्ही 5व्या वर्षात पदार्पण करतो आहोत. त्याच्यामुळे एखादा पेपर 5 वर्ष सातत्यानं चालणं हे किती सर्कस असते याच्याबद्दलची कल्पना आम्हालाच आहे, तुम्हाला पण सुद्धा असेल. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय भीम.